Rahaupdatenews.
गतिरोधक बनले डोकेदुखी, सोशल मीडियावर केली नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त. चाळीसगावपासून धुळेकडे जाणारा रस्ता हा वाहतुकीने नेहमी गजबजलेला असतो हे खरे आहे. या रस्त्यावर जिथे आवश्यक आहे, उदाहरणार्थ महाविद्यालय, चौक, शाळा या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकणे महत्त्वाचे आहे. मात्र ब्रेकर टाकण्यासाठी काही नियमावली बांधकाम विभागाने ठरवलेली आहे. नव्याने तयार केलेल्या डांबरीकरण रस्त्यावर गेल्या 2 दिवसांपूर्वी वाटेल त्या ठिकाणी अवाढव्य आणि वाहनधारकांसाठी त्रासदायक गतिरोधक टाकून ठेकेदाराने आपल्या मनमानी पद्धत वापरली असल्याची तक्रार वाहनधारकांमधून केली जात आहे. ही स्पीड ब्रेकरे प्रत्यक्ष बघितली तर वाहनधारकांचा स्पीड कमी करण्यासाठी आहेत की शारीरिक व्याधी लावण्यासाठी असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाराणा प्रताप चौकापासून ते विराम गार्डनपर्यंत साधारणतः महाविद्यालय किंवा चौफुलीवर स्पीड ब्रेकरे टाकली पाहिजेत. मात्र नको असलेल्या ठिकाणी देखील जवळपास डझनभर स्पीड ब्रेकरे 1.5 किलोमीटरच्या रस्त्यावर टाकून दिली आहेत. ही स्पीड ब्रेकरे अवाढव्य असून कोणत्याही नियमात बसत नाही. गतिरोधकपर्यंत ज्यावेळेस वाहने येतात ते ब्रेकर पास करताना बंद पडतात, तर वाहनात बसलेल्या प्रवाशांना आणि वाहनधारकांना कमरेपासून तर मानेपर्यंत झटका देणारी ठरत आहे. ज्यांना कंबर व मानदुखीचा त्रास आहे त्यांना तर त्रास वाढवणारी ही ब्रेकरे ठरत आहेत. या तक्रारीच्या अनुषंगाने बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहणी करणे गरजेचे आहे. एकूणच 1.5 किलोमीटरच्या अंतरापर्यंत डझनभराच्या संख्येने टाकण्यात आलेली ही स्पीड ब्रेकरे वाहनधारकांना व्याधी लावणारे असल्याने वाहनधारकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. सौजन्य दैनिक बाजीराव, ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.